माझं नाव आरिफ शेख आहे. गेल्या चाळीस वर्षापासून मी इथं राहतो. एक रोड नाही, गटरीचं काम नाही. अजून इथं यंत्रमागधारकचे समजा कामगार वर्ग आहे, यायला जायला रस्ता नाही. लेडीज भरपूर कामाला जाते सकाळी सात वाजता, मग पाण्यातनं जावं लागतं. क कितीतरी लेडीज पडून हातपाय तुटलेले आहेत. माझं स्वतःचं मणक्याचं ऑपरेशन झालं आहे, जाता येताना टू व्हीलरवरनं, तरी बी काम होत नाही इथं. तीनदा आमदार कंटिन्यू निवडून दिलो आमदारला, आता खासदार झाले आहेत, तरी बी बघायला तयार नाही. कोणी म्हणतं हे बॉर्डरवर आहे, कोणी म्हणतं हे माझ्या एरियात येत नाही. झोनचे अधिकारी तर ह्या नगरचं नावच माहीत नाही, तर कधी आलेत कधी झालेत काय बी पता नाही, आता नाही. मला माझी विनंती एवढी की शासनाकडं लवकरात लवकर ह्या रोडचं काम करून द्यावं.
प्रमुख हे रोड कुठेपर्यंत, कुठून सुरुवात होत आहे?
प्रमुख रोड हा हे आहे राजूनगर, किसान नगर, किसान नगरचं परिसर आहे. अजून राजूनगरचं मेन रोड आहे. आर्यंत शाळापाशी जायला रस्ता नाही, आर्यंत शाळा येतं. हे रोड प्रमुख रोड अक् अक्कलकोट रोडनं खाली येताना राजूनगर किसान नगर हा मार्ग आहे. अजून बाजूला घरकुल आहे, विडी घरकुल, तिकडनं यंत्रमाग धारक येतात गा जायला M I D C M I D C जवळच आहे, या जायला रस्ता नाही आहे.
आरा पकडू ऐसा.
अरे काय हो, हेच रोडच अजून काय सांगणार आहे?
बोला, काय का असं नाही, बोला.
अरे काय हे रोडाच अजून काय?
बोला, का नाही होत?
नमस्कार, माझं नाव संतोष उमरगे आहे. मी इथं गेली तीस वर्षे राहतो आहे. बेसिकली आता जो रोडचा मुद्दा आहे तो विराट मॉलपासून जो मेन आपला अक्कलकोट महामा महामार्ग झाला आहे, सर्व्हिस रोडने आपल्याला थोडं आतपर्यंत त्यांनी करून दिलेलं आहे एक शंभर मीटरपर्यंत. पण तिथून आतमध्ये जो मेन रोड आहे त्यावेळेस ते बोललं गेलं की मेन रोड होऊ दे, आपण करू. नंतर भरपूर फॉलोअप पण केलं आपण, पण मेन मेन काय होतं की इथले जे प्रेग्नंट लेडीज आहेत, पेशंट आहेत, जे एमर्जन्सीमध्ये आपण घेऊन जातो. आता माझ्या घरासमोरचेच त्या गेल्या आठवड्याचीच गोष्ट आहे, त्यांना आपल्याला घेऊन जायचं होतं पण त्यांनी ते दुसऱ्या रस्त्याने घेऊन गेलेलं आहे. तर प्रशासनाला हेच मागणी आहे की याकडं तुम्ही बेसिक रस्ते, लाईट, वीज हे जे गोष्टी आहेत ते तुम्ही व्यवस्थित फुलफिल करा. तुम्ही टॅक्स घ्यायला येताय तर टॅक्स मागता लोकांना, म्हणजे तुमची जी टॅक्ससाठी आपण तुम्ही आम्हाला प्रॉम्प्ट राहा म्हणता, पण तुम्ही मग त्या साईड बाय साईड तुम्ही सर्व्हिस पण द्या ना तशी. आणि नाही हो नाही दिलं तर तुम्ही तिथं दोन टक्के फाईन लावता, त्याला पेनल्टी लावता, हे चुकीचं आहे. म्हणजे टॅक्स आम्ही भरायला रेडी आहे, पण आम्हाला तुम्ही रस्ते पण द्या, पाणी व्यवस्थित द्या, वेळेवर द्या. आणि विजेचं पण काही समस्या आहेत, कारण की एरिया हा मेन काय झालं प्रॉब्लेम, हा हद्दवाढ भाग असल्यामुळं ना इकडं कोणाचंच लक्ष नाही आहे. जे तुम्ही जे सगळ्यांचं जे लक्ष जातं तिकडं जुळे सोलापूर, जे इकडचे जे क्रीम पब्लिक आहे तिकडं जातात, पण तिकडं कामगार वस्ती असल्यामुळे ना कोणाचं लक्ष जात नाही. तेवढं तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन प्रशासना
सध्या हे प्रमुख रोड कुठंपर्यंत कुठंपर्यंत ख खराब झाले आहेत?
आपल्याला हे रस्ता जे आता मी ह्या रस्त्याबद्दल जे चालू आहे तो जो जुना लक्ष्मी मंदिर होता, म्हणजे विराट मॉलपासून आता आतमध्ये तिथून रस्ता जो चालू होतो, इकडं मागं आर्यन शाळा म्हणून आहे, त्या शाळेमध्ये पण दररोज सकाळी चारशे ते पाचशे मुलं सकाळी जात असतात आजूबाजूच्या एरियामधनं. तर हा रस्ता मेन आहे आणि आतले जे छोटे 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 रस्ते आहेत आतले जे ह्याला कनेक्ट होतात ते रस्ते आहेत किसान नगर राजम.
मस्जिदच्या बाजूला.